डॉक्टरांच्या सन्मानार्थ आरोग्यदायी पावले. मूर्तिजापूरमध्ये डॉक्टर्स डे निमित्त I M A तर्फे भव्य वॉकथॉनचं आयोजन. डॉक्टर्स डे आणि आषाढी एकादशी या पवित्र योगायोगावर मूर्तिजापूर इथं इंडियन मेडिकल असोसिएशन यांच्यातर्फे डॉक्टर, लॅब टेक्निशियन व त्यांच्या कुटुंबियांसाठी विशेष वॉकथॉनचं आयोजन करण्यात आले होते. या प्रेरणादायी संकल्पनेवर आधारित हा आरोग्यदायी उपक्रम रविवार सहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी पहाटे सहा वाजता पार पडला. वॉकथॉनची सुरुवात जे बी हायस्कूल, शिवाजी चौक, स्टेशन रोड येथून झाली. यानंतर लक्ष्मीबाई देशमुख उपजिल्हा रुग्णालय, D P road, doctor Shelke hospital, मुख्य रस्ता आणि शिवाजी चौक मार्गे पुन्हा जे बी हिंदी हायस्कूल इथं वॉकथॉनचा समारोप करण्यात आला. शुभ्र टी शर्ट आणि निळ्या काळ्या पॅन्ट्स परिधान करून सहभागी झालेल्या डॉक्टरांचा उत्साह लक्षणीय होता. या वॉकथॉनमधून आरोग्यप्रेम, समाजातील एकतेचा संदेश आणि वैद्यकीय सेवाभाव जनमानसात प्रभावीपणे पोहोचविण्यात यश मिळाले. इंडियन मेडिकल असोसिएशन मूर्तिजापूर व इंडियन मेडिकल असोसिएशन पॅथॉलॉजी यांच्यातर्फे आयोजित हा उपक्रम केवळ चालण्यापुरता मर्यादित न राहता आरोग्यदायी जीवनशैलीचा प्रसार आणि समाजाप्रती असलेली वैद्यकीय क्षेत्राची बांधिलकी अधोरेखित करणारा ठरला. इंडियन मेडिकल असोसिएशन टीमतर्फे सर्व सहभागी डॉक्टर व कुटुंबियांचे आभार. आपल्या जोमदार उपस्थितीनं हा उपक्रम संस्मरणीय आणि यशस्वी ठरला. India news R seven उपसंपादक मोहम्मद रिजवान सिद्दीकी.
जो आपण डॉक्टर्स डे म्हणून साजरा करतो, त्यानिमित्तानं आज हे walkathon I M A, Nima आणि जी पी ए तर्फे ऑर्गनाईज करण्यात आली होती. तर या वॉकेथॉनला उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळाल्याबद्दल सगळ्यांचे अभिनंदन. अ, दुसरा उद्देश असा होता की आपण आता डॉक्टर लोक जनरली एवढ्या जास्त प्रमाणात कधी आपण युनाईट होत नाही, एकत्र होत नाही. तर एक एकत्रित येऊन एक सगळ्यांसाठी हा एक प्रोग्राम होता. तर मला वाटते अजून बरेचसे डॉक्टर्स त्याच्यामध्ये सहभागी झाले नाहीत, त्यांनी पण व्हायला पाहिजे, कारण की एक तर सकाळचा टाईम आहे, सकाळी रस्ते खूप अ, मोकळे मोकळे असतात आणि वातावरण खूप खूप चांगलं आहे. तर या आजच्या वा वॉकेथॉनच्या याच्याबद्दल, सेरेमनीबद्दल जर कोणाला काही अ, आपल्या भावना व्यक्त करायच्या असतील तर ते करू शकतात, किंवा कोणा लहान मुलांना जर काही एखादी पोएम म्हणायची असेल किंवा काही म्हणायचं असेल तर करू शकता. अमूल्य, कोणाला काही बोलायचं असेल तर बोलू शकता. आपला नाश्ता एक दहा पंधरा मिनिटात तयार होईल.
आज.